पहा, स्मेल अतिशय खूप छान येत आहे, खूप सुंदर असा स्मेल येत आहे. याच्यात थोडंसं आपण आता अजून पाणी घालत आहोत. किती सुरेख आहे ना, माझी पटकन खाण्याची इच्छा होत आहे. खूप सुंदर अशी झालेली आहे, खूप छान, अगदी अप्रतिम, शब्दात सांगता येत नाही एवढी सुंदर रेसिपी झालेली आहे. मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये अगदी नव्यानं उदयास आलेली आहे आणि खूप delishiyas अशी ही आपली रसभाजी असणार आहे. अगदी सगळ्यांना आवडेल, अतिशय चविष्ट, अगदी कमी वेळेत आणि अतिशय टेम्पटी, भातासोबत चपातीसोबत खूपच छान अशी लागते. नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक रेसिपी करत आहोत. आता ती रेसिपी कोणती आहे? ती रेसिपी आहे भुजणं बटाट्याचं असं बोललं जातं. मग अगदी पारंपरिक रेसिपी आहे, ती आता कालबाह्य झालेली आहे, फारशी कोणाला माहीत नाही की कशी केली जाते आणि अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. तर चला मग ते बटाट्याचं भुजणं कसं केलं जातं ते आपण पाहूया. त्यासाठी साहित्य कोणतं लागतं पहा. हे बटाटे सोलून याचे काप काढून घेतलेले आहेत. 3 बटाटे आहेत, कोथिंबीर आहे, एक मोठा कांदा आहे, एक मोठा टॅमॅटो आहे आणि त्याचबरोबर इथं मोठा एक चमचा तिखट आहे, मीठ एक चमचा घेतलेला आहे, गरम मसाला अर्धा चमचा आहे, हिंग पाव चमचा आहे आणि हळदसुद्धा आपण पाव चमचा घेतलेली आहे. चला आपण आता त्या रेसिपीला सुरुवात करूया. पहा, आपण ही कढई घेतलेली आहे ज्याच्यात आपण हे बटाट्याचं भुजणं करणार आहोत, ते आपण तेच भांडं घ्यायचं आहे. तर ही मी कढई घेतलेली आहे. आता पहा, आपण जे भुजणं करत आहोत याच्यासाठी आपल्याला फोडणी वगैरे काहीच घालायचे नाही आहे. अगदी सहजरित्या आपण ही भाजी करत आहोत. पहा, याच्यात आपण हा कांदा घालत आहोत. याच्यानंतर ही जी कोथिंबीर आहे ही कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर सुद्धा आपण एक वाटी घेतलेली आहे आणि एक वाटी आपला हा कांदा आहे. आणि पहा, अशा पद्धतीने आपण कांदा आणि कोथिंबीर अशा पद्धतीने आपण मिक्स करत आहोत. पहा, हातानेच मिक्सरला लावायचं नाही किंवा खलबत्त्यामध्ये चेचायचंही नाही आहे, तर अशा पद्धतीने हे हातानेच मिक्स करून घ्यायचं. अगदी कांदा अशा पद्धतीने कुस्करणं म्हणतो ना आपण, अशा पद्धतीने हे दोन्ही एकत्रित हातानेच कुस्करायचं आहे. कांदा हा पहा, आपण अशा पद्धतीनं हा कुस्करत मऊ करत आहोत. पहा, एक 2 ते 3 मिनिट आपण अशा पद्धतीने हा कांदा पहा अगदी मऊ करून घेत आहे हाताने. आणि ही भाजी चवीला अतिशय अप्रतिम अशी भाजी लागते. आता ही कालबाह्य झालेली आहे. काही जुन्या रेसिपी अगदी कालबाह्य होत चाललेल्या आहेत आणि त्याला पुन्हा नव्यानं त्या नवीन स्वरूपात परत आणणं महत्त्वाचं आहे. तरच हे आजच्या नवीन पिढीला ही भाजी कळेल. अतिशय टेस्टी अशी ही भाजी आहे. आणि ही रेसिपी कुठून आली तर एक ब्राह्मण परिवार जेव्हा मुंबईत आले, फेमस असा आहे तो परिवार, तुम्हाला नावही माहीत असेल, आणि त्या परिवाराने ही रेसिपी आणलेली आहे. त्यांच्या बऱ्याचशा रेसिपी अतिशय चांगल्या आहेत. रेसिपी ज्या आहेत त्या रेसिपी अगदी त्यांच्या स्पेशल अशा सगळ्या रेसिपी आहेत. आता पहा मसालासुद्धा आपण याच्यात कांद्यामध्ये हाताने अशा पद्धतीने हा मिक्स करून घेतलेला आहे. सगळा मसाला आपण याच्यात घातलेला आहे. आता पहा आपण अशा पद्धतीने आता हे सगळे बटाटे ठेवत आहोत. पहा याच्यात हे पाणी ओतत आहोत. एक पाऊण फुलपात्र आपण पाणी ओतलेलं आहे. आता आपण हे गॅसवर ठेवणार आहोत. पहा आपण हे गॅसवर ठेवलेलं आहे. आता आपण गॅस लावत आहोत. पहा याच्यावर आपण आता हे झाकण ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी झाकणावर ओतत आहोत. आता आपल्याला 5 मिनिट हे असंच ठेवायचं आहे, त्याच्यानंतर झाकण काढ. 2 मिनिटांसाठी गॅस मी मोठा केलेला आहे आणि 2 मिनिटांनंतर आपण आता गॅस हा मीडियम करत आहोत. आणि 3 मिनिटांनंतर आपण आता हे झाकण काढून बघणार आहोत. पहा आपले 2 मिनिट झालेले आहेत. आपण आता हे झाकण काढत आहोत.
आता याच्यामध्ये आपण हे तेल घालत आहोत. वरून 2 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्हाला जेवढं आवडते त्याच्यानुसार तेल घातलं तरी चालेल. आता आपण हे पहा अशा पद्धतीने हलवत आहोत. खूप अगदी delishiyas अशी आपली बटाट्याची रसभाजी होते. पहा, याच्यावर परत आपण आता हे झाकण ठेवत आहोत. पहा, 3 मिनिटं अजून झालेली आहेत. झाकण काढून आपण पाहूया. पहा, स्मेल अतिशय खूप छान येत आहे. खूप सुंदर असा स्मेल येत आहे. याच्यात थोडंसं आपण आता अजून पाणी घालत आहोत. पाव वाटी पाणी घातलेलं अजून आहे मी. आवश्यकता असेल तरच पाणी घालायचं आहे. आणि पहा, हे आपण त्याच्यात उलातनं वगैरे याचा वापर करायचा नाही, तर अशाच पद्धतीने आपण हे हलवायचं आहे. जर कढईला तुमच्या असे कान नसतील तर मग ठीक आहे, तुम्ही हलवू शकता, पण अशा पद्धतीनंच आपण ही याला फोडणी न घालता, कोणतंही उलातण्याचा वगैरे वापर न करता शिजेपर्यंत आपण हे असंच ठेवत आहोत. पहा, अजून एखादं मिनिट आपण हे शिजू द्यायचं आहे. पहा, आपण आता हा बटाटा शिजलेला आहे का तो पाहूया. पहा, आपला बटाटा कट झालेला आहे, म्हणजे हा शिजलेला आहे. भाजी आपली आता तयार आहे. पहा, किती सुंदर अशी झालेली आहे भाजी. अगदी कमी साहित्य आणि अतिशय टेम्पटी अशी रेसिपी आहे. मोठमोठ्या रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला अशी भाजी आता दिसत आहे.
पाठारे स्पेशल अशी ही रेसिपी आहे. जे कुटुंब तुम्हाला मी बोलले ना ब्राह्मण, ते पाठारे कुटुंब जेव्हा मुंबईमध्ये आले आणि त्यांनी मग अशा पद्धतीच्या काही काही रेसिपी उदयास आणलेल्या आहेत, तर त्याच्यातील ही एक रेसिपी भुजणं असं याला बोललं जातं. खूप छान स्मेल इतका सुंदर येत आहे, खूपच छान. आता हे वरून ही कोथिंबीर घालत आहोत आणि गॅस आपण आता बंद करत आहोत. गॅस आपण आता बंद करत आहोत. कोथिंबीर घातल्यानंतर उकळी आलेली, आता गॅस बंद केलेला आहे. पहा किती सुंदर, जेवढी आकर्षक झालेली आहे तेवढी चवीला सुद्धा अगदी अप्रतिम अशीच ही आहे. जिभेवर अगदी चव रेंगाळत राहते अशी ही रेसिपी आहे. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत, तुमचा नान असेल, रोटी असेल, फुलके असतील, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. अतिशय अप्रतिम सगळ्याबरोबर लागते. पहा किती सुरेख दिसते आहे, खूप सुंदर दिसत आहे, आकर्षक आहे आणि चवीला तर अतिशय अप्रतिम, अगदी सगळेच आवडीने खातात. मग काय तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? गरम गरम पहा वाफा येत आहे. मलाही भूक लागलेली आहे, पटकन आता मी खाणार आहे. खाण्याची खूप इच्छा झालेली आहे तीव्र अशी. पहा आपली भाजी तयार आहे. ही गरम गरम भाकरी आहे. हे आपलं रायता बनवलेला आहे, कांदा, टमाटा, कोबी याचा रायता आहे. आणि आपलं हे गरम गरम असं हे पहा बटाट्याचं गरम गरम हे भुजणं, हे आपलं गरम गरम असं हे पहा खूप छान असं झालेलं आहे. हे टेम्पटी लाजवाब अशी रेसिपी, खूप सुरेख, खूप सुंदर आणि तेवढीच आकर्षक. स्मेल तर अतिशय सुंदर असा स्मेल येत आहे, खूप म्हणजे खूपच छान, इतका सुंदर असा याचा स्मेल आहे. पहा तुम्ही अशी रेसिपी करा आणि मला सांगा तुमची रेसिपी कशी झाली. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत सुद्धा रहा. चला.
पहा, रेसिपी जरूर आणि जरूर करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे सांगायला मात्र विसरू नका. अवश्य आणि अवश्य कमेंट करा. पहा किती सुरेख आहे ना, माझी पटकनी खाण्याची इच्छा होत आहे. खूप सुंदर अशी झालेली आहे, खूप आणि खूपच खूप छान, अगदी अप्रतिम, शब्दात सांगता येत नाही एवढी सुंदर रेसिपी झालेली आहे. खूपच छान. तुम्ही अशी करा जरूर.